रामकृष्ण हरी. आज लक्ष्मीपूजनच्या निमित्तानं आमच्या सौभाग्यवती दीपाली चंद्रकांत कारंडे यांच्याकडून आपलं हे पूजन होत आहे आणि त्याचबरोबर तिची लाडकी कन्या आहे डॉक्टर अपूर्वा चंद्रकांत कारंडे यांनीसुद्धा या ठिकाणी. एका बाजूला माझा हा नामाचा बाजार आहे, दुसऱ्या बाजूला आपल्या आईवडिलाचा परिवार आहे. अशा पद्धतीनं खूप छान. अंशू ये ग बाळा.
ए मागे हो ग. होतोय होतोय.
बाई.
ये वाला है क्या?
चला पूजन करा काहीतरी.
चला.
झालं की, केलं की.
मग तुम्ही आप- एक आरती बनतो ना. ए या आतमध्ये येत.
हम्म.
पूजन कर, मी करतो ना काहीतरी तरी पण आपलं बरं या बाजूला ये.
केलं की. आता इकडं पण कुठ- नक्की कुठं करायचं आहे?
कुठल्या पण बाजूला कर.
इथंच करू.
हा लवकर.
तिथूनच वायर पडेल.
सॉरी.
हा, या आतमध्ये, या आतमध्ये या ना.
जा जा.
ते असू दे की सगळी बस.
अपुरी अंशू ये ना आतमध्ये.
मला गरम होतं.
अरे मी.
माझं बाळ या अपूर्वा आणि मला मला जाऊ.